नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या माझ्या गाव visapur सिरीज मध्ये. पार्ट वन मध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे बऱ्याच वर्षानंतर आपण यात्रानिमित्त गावाला आलो, गावाचं जीवन कसं असतं ते अनुभवलं. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कसं अंकलनी नॉर्मल सायकल इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केली आणि समजून घेतलं कशा प्रकारे त्यांनी ही सायकल ई सायकल बनवली. आता पुढे संध्याकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान आपण निघालो गावाच्या मंदिरात. श्री वाघेश्वरी नवलाई देवीचं हे मंदिर. उद्या या गावाची जत्रा भरणार आहे, त्याचे या मोठे मोठे बॅनर्स. या बाजूला असलेले विठ्ठल रखुमाई मंदिर. मंदिर बघितल्यानंतर आम्ही गेलो pusegaon मध्ये आणि केली शॉपिंग. थोडी पाईप पाहिजे होते ते घेतले. मग मस्त बदाम मिल्कशेक पिलो आणि घरी येऊन झोपलो. दिवस तिसरा, सकाळचं रुटीन. उठून अंगण झाडून घेतलं.
आता कळलं गावातली लोक बारीक का असतात. रोज उठून काही ना काहीतरी काम करावं लागतं. आताही पाणी आलंय, पाणी भरायचं काम चालू आहे. झाडू मारताना झाडू तुटला, वाकून झाडू मारायला लागतंय. म्हणून गावातली लोक बारीक आणि मजबूत असतात.
पाणी आलं, पाणी आलं आणि
तर अशी धावपळ असते गावाला, हे आपण पहिल्यांदाच अनुभवतोय. मोटर लावून पाणी भरणं आपल्याला काय याच्यातलं माहीतच नसतं नसतं. आपण शहरात राहतो, नळ येतं, भरतं, ऑटोमॅटिक भरतं, चोवीस तास पाणी असतं आपल्याकडे. पण आता इथे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे पाण्याची काय किंमत असते ती आपल्याला कळते.
ट्वेंटी थ्रीला आलेलो, आज ट्वेंटी सिक्स आहे. तर twenty three, twenty four, twenty five आणि आजचा ट्वेंटी सिक्स. आज सकाळपासून लाईट नव्हती म्हणून जास्त काही शूट केलं नाही. आणि मस्त आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, ढग आलेले आहेत. तर इथेच थोड्या अंतरावर पवनचक्की आहेत, तर तिथे मी आणि अंकल चाललेलो आहोत. आता समोर जे पवनचक्क्या दिसत आहेत, तर आपला प्रयत्न आहे की तिथे वरती जावं. मला वाटतं मी लास्ट टाइम दुसऱ्या इथे गेलेलो आणि आता दुसरीकडे चाललोय.
हा, आता खरं गावाला आल्याचा फील येतोय. घरात बसून बसून कंटाळा आलेला आणि आता आपण पहिल्यांदा अशा कुठल्या तरी जागी आलेलो आहे आणि थोडं वर इथे टेकड्यावर जाऊन बसणार बघणार आहे. खरं प्लॅन होता पवन चक्क्याजवळ जायचा, पण रोड असा आहे की आपण रिस्क घेत नाहीये, कारण आपली गाडी ऑल थोडीशी पहिलेच खराब, थोडीशी काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. तर रिस्क न घेता आपण इथेच थांबतोय आणि थोडं चालत चालत वरती थोडं एक हिल टॉप आहे, तिथे जाऊन बसू थोडा वेळ, या हवेचा आनंद घेऊया आणि तिथे बोलूया. तिथे आपलं गाव आहे, गावातलं मंदिर पण दिसतंय, ते तिथे pusegaon आहे. गावाला लागून मोठं शहराचं गाव असतं. हे चारी बाजूनी डोंगर आहे आणि मध्ये जी जागा आहे तिथे गाव बसलेलं आहे ना. पडतोय थेंब थेंब थोडा थोडा पडतोय, मस्त हवा आहे, थंड हवा आहे. हम्म ओले होणारच आहोत आपण. त्या झाडापासून खाली उतरूया नाही, तिथूनच खाली उतरा. ती गाडी तिथे पार्क केली, असं चढत तिथे आलो पण चालत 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 सुंदर सनरेज आणि मग आपण असं चालत चालत तिथून खाली उतरून परत गाडीकडे जाऊया. इथून उतरून आपल्या गाडीकडे जायचं होतं, पण अंकल बोलले थोडे पुढे जाऊया, जरा बघूया पुढे काय. हा, पण तसं सपाट सपाट सरळ असेल तर. बाबळीचं झाड जंगलामध्ये मध्येच काटेरी, नशीब पटकन दिसलं ना तर अडकलो असतो त्याला मी. निलगिरीचे झाडं लावलेत भरपूर. हम्म. आणि हे मालकीचं नसावं, ते गाववाल्यांनी येऊन झाडं लावलेली दिसत आहेत. हा, फॉरेस्ट फॉरेस्ट. थोडं पुढे आल्यानंतर तो पठार आपण क्रॉस केला असा आणि परत हा चांगला रस्ता लागला. हा तोच रस्ता आहे जिथे आपण गाडी पार्क केली आहे, पण हा रस्ता जरा व्यवस्थित आहे. असा रस्ता जरी असता ना तरी आपण गाडी आणली असती, पण मध्ये खूपच खडबडी आहे, रिस्क नको म्हणून आपण चालत निघालो. पण I think ते चांगला डिसिजन होता चालत, जर आपण हा एरिया तरी फिरलो.
असं गावाला आल्यानंतर असं अननोन ठिकाणी जाणं मजा येते. लहानपणी करायचो सगळेच, मुंबईवरून जेव्हा सगळे गावाला येतात तेव्हा गावांच्या मुलांबरोबर आपण इकडे तिकडे हिंडतो, गाव बघतो. त्याचप्रमाणे इतक्या वर्षांनी आपल्याला स्वतःच्या गावात यायचा चान्स मिळाला, आता त्या दृष्टिकोनातून आपण फिरतोय आणि मस्त आलाय परत पठार. काय नाही चालू आहे. हा बघा इकडे ते बघा मंदिर, हा तिथून पण मगाशी दिसत होतं ते आपलं गाव visapur. मगाशी पावसाळ्यात मस्त असा हिरवा पसरला असेल सगळं, है ना. रस्त्याने येताना एवढी सुंदर सुंदर घरं लागली ना, आता जाताना मी परत रेकॉर्ड करतो आणि तुम्हाला दाखवतो. खूप मस्त दोन तीन घरं दिसली मला, असं वाटलं आपण पण असं घर एकदा बनवावं गावात, कारण गावात राहण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे.
अंकल सोबत हा पठार फिरताना छान वाटलं, मस्त मजा आली. बोलता बोलता आपण परत गाडीकडे कधी आलो समजलंच नाही.
इथे पक्ष्यांचं काहीतरी चालू आहे, चाव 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 आवाज होता.
झाडावर झाडावर.
हम्म, आपण गाडी लावली ना त्याच्यावरच आहे तिथे. कुठलं कुठलं साळुंखी. अच्छा ते हा बोलतात त्याला दोन जोडी बघितल्यावर चांगला दिवस जातो, असं लहानपणी मी ऐकलं होतं. <laughs> एक नाही बघायचं, जोडीमध्ये बघायचं.
दिसली की अपशकुन, जोडी दिसली की हा.
हा आम्ही लहान होतो ना ते असे मुलं मुलं असतात ना सगळे एकमेकांना काय ना तरी सांगतात. तर एकाने सांगितलेलं दो जोडी बघायची, एक दिसली की त्याला असं लात मारायची. <laughs> काहीतरी आपला खेळ असतो. तर या प्रकारे आपला राऊंड करून झालेला आहे. गाडीचे पार्क करून इथून चालत पूर्ण तिथून वर तो पठार पूर्ण क्रॉस करून आणि असं आलेलो आहे आपण इथे. मस्त वाटलं जरा गावाला यायचा खरा आनंद आता आपल्याला मिळालेला आहे.
छाती मोकळी झाली आपली.
<laughs> फ्रेश ऑक्सिजन, फ्रेश ऑक्सिजन घेतलेला आहे आपण. साळुंकी नाही अंकल, दुसरंच काहीतरी पक्षी आहे. पूर्ण घरटा पण आहे वरती तिथे, हे बघा. हा घरटी पण आहे वरती, एक तिथे एक आहे, ते एक आहे.
वर चाललंय का? चालेल.
अरे कसे आहात? बरं आहे ना. कधी आलात? अच्छा अच्छा अच्छा. बाकी काय बोलता? जत्रेला? चला.
चल.
अशा प्रकारे पठार फिरून झाल्यानंतर मी गावातून निघालो आणि हे माझं गाव मी पहिल्यांदा पाहत होतो आणि अंकलला सांगितलं की बाहेर कॅमेरा पकडून हे पूर्ण रस्ता शूट करा, कारण मला हे सारखं सारखं बघायचं आहे, कारण इतक्या वर्षी मी गावाला आलो नाही आणि हे सगळं अनुभवायचं राहून गेलं. आता आपल्याकडे एक जरिया आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते रेकॉर्ड करून आपण सारखं सारखं आपलं गाव बघू शकतो. म्हणून मी हा रस्ता जो आहे छानसा छोटासा गावातून जाणारा रस्ता, आजूबाजूला सुंदर सुंदर झाडी, घरं, घरासमोर अंगण, त्याच्यामध्ये गाई, बैल, बकरी, कोंबड्या हे सगळं आपल्याला दिसत होतं आणि आपण गाव हळूहळू अनुभवत होतो. तर मंडळी, हे होतं माझं गाव visapur. गाव एकदम झक्कास, इथे लाईफ आहे पण टेन्शन बिलकुल नाही. गाव म्हणजे फक्त जागा नसते, ती असते आपली ओळख, आपली माती आणि आपली माणसं. चुलीवरचं जेवण, अंगणातील गप्पा, कोंबड्या, बकरी, बैलांच्या गळ्यातील घंटा आणि निसर्गाचं शांतता, हे सगळं सांगतात की खरं सुख शहरात नाही तर गावाच्या मातीमध्ये दडलेलं आहे. ही एक ट्रिप नसून तर होता स्वतःला शोधण्याचा प्रवास. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जिथे आपण अनुभवणार आहे या गावाची जत्रा, यात्रा, जी वर्षातून एकदा येते आणि त्यानिमित्त आपण या गावामध्ये आलेलो होतो. ती खरं अनुभवाचा वेळ आलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण यात्रा कव्हर केलेली आहे. बैलगाडी स्पर्धा आहे, रात्रीचे सोंग आहे, डीजे आहे, पालखी आहे, गोंधळ आहे, भजन आहे, सकाळचं देवाचे अभिषेकाची पूजा आहे. हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहे. तर नक्की तो व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण जेव्हा पण माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नक्की त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ बघायचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night, शुभरात्री, भेटूया लवकरच.